तर नमस्कार मंडळी, रविवारी सिद्धेश्वर मंदिरात आज आम्ही कुसुंबा घेऊन जाणार आहोत. हा खूप छान देवाच्या आवडीचा प्रसाद आहे आणि बडीशेप ही भिजत घातलेली आहे. जायफळ.
हम्म. बटन
तर त्यांनी आता जायफळ बारीक केलं आणि जी खसखस एक तीन ते चार तासासाठी भिजत घातलेली होती तर तीही त्यांनी गाळून घेऊन आता बारीक करतायत. खसखस आणि जायफळ आपण बारीक करून घेतलेलं आहे आणि तेच आता ती गाळून घेत आहेत. हे दोन ते तीन वेळा आपल्याला प्रोसेस करायचं आहे. थोडक्यात त्याचं दूध काढायचं आहे एक वेळ. आणि आता हे बडीशेप हे बारीक करतायत. शेवटी तिन्ही गोष्टी एकत्र करून कपड्याने छान प्रकारे पिळून घेतलेलं आहे आत्तीनी. ही दोन ते तीन वेळा प्रोसेस करून झालेली आहे. आणि नंतरचा तो उरलेला शिल्लक चोथा आहे तो टाकून द्यायचा आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण तांब्याच्या कळशीमध्ये ओतलेलं आहे, कारण कुसुंबा हा कळशीनेच नेला जातो. त्यावरती नारळही ठेवलं जातं, आता पाहशीलच तुम्ही. तर आत्ती आता राहिलेला चोथा बाजूला काढतायत. तर लक्षात ठेवा, दोन ते तीन वेळा ही प्रोसेस केल्यानंतर हा चोथा वेगळा केला जातो. तर यानंतर जे काही गूळ आपण पाण्यामध्ये भिजत घातला होता तर त्याचं मिश्रण आता आत्तीन मी मिळून कळशीमध्ये ओततोय. तर मंडळी पाहिलं का कुसुंबा प कशा पद्धतीनं बनवला जातो. तर बडीशेप, खसखस ही आम्ही भिजत घातली होती. त्यानंतर जायफळ बारीक केलं आणि त्यामध्ये खसखस आणि बडीशेप ही बारीक केली. त्यानंतर त्याचं सगळं एका कपडामध्ये ठेवून सगळं त्याचं दूध काढलं जातं. ही प्रोसेस दोन ते तीन वेळा केली जाते. आणि आम्ही जवळजवळ ना म्हणजे एक चार तास तरी हे सगळं भिजत घातलेलं होतं. गूळ ही पाण्यामध्ये खिसून भि भिजत ठेवलेला होता आणि हे सगळं नंतर एकत्र करायचं. तर आपण हां, आमच्या कुळस्वामीचा आवडता पेय पदार्थ आहे कुसुंबा आणि तो मला तर खूप आवडतो.
हे आमच्या आमच्या कुलस्वामीला.
आणि दूध यामध्ये आकरी ओतलं जातं. हे सगळं नंतर एकत्र केलं जातं आणि गाळून घेतलं जातं, चोथा अलग केला जातो आणि टेस्टला खरंच हे खूप भारी लागतं. हा पहिल्यांदाच मी इकडे आल्यानंतर प्रकार बघितला आहे आणि तो माझ्या खूप आवडीचा आहे. आणि अशी कळशी केली जाते. आता ताई धार काढायला गेलेले आहेत आणि यामध्ये दूध घातलं जातं. त्यामध्ये आता गुळाचं पाणी आहे, खसखसचं पाणी आहे, जायफळ आहे, बडीशेपचं बडीशेपचं आहे पाणी. म्हणजे सगळं बारीक केल्यानंतर त्याचं पाणी काढलेलं आहे. सगळं या कळशीमध्ये आहे. आता फक्त राहिलं तर आहे ते तर दूध. तर मंडळी सिद्धेश्वर मंदिरात जाणार आहोत आम्ही. आत्ताच पाहिलं तुम्ही कुसुंबा बनवलेला, त्यामध्ये फक्त आता कच्चं दूध घालायचं राहिलं आहे. आणि माझी चाललेली स्वयंपाकाची तयारी. तर आठ वाजता बरोबर आरती असते आणि मग कुसुंबा प्रसादासाठी सर्वांना दिला जात होतो तिथं. आणि तर माझी चपाती आणि भाजी बनवायची घाई चाललेली आहे. ताईही आता डेअरीकडून येतील, मग पटपट आवरून आम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. तर आज तुम्हाला आरती पाहायला मिळेल. मी म्हणजे प्रयत्न करते की बरेचसेच आमच्या गावचे मंडळी बाहेर आहेत आणि त्यांनाही आरतीचा दर रविवारचा लाभ घेता यावा म्हणून माझे प्रयत्न चाललेले आहेत की दर रविवारी आपली आरती लाईव्ह राहावी. तर बघूया, त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत.
तर आहो झालेले आहेत तयार.
सांग भलं. घेतले.
तर दर रविवारी आपल्या स्वइच्छेनुसार कोणी शिऱ्याचा प्रसाद आणतं तर कोणी बर्फी, पेढे, कुसुंबा असं कोणी ना कोणीतरी रविवारी प्रसाद हे घेऊनच येतं. तर अथर्व, पृथ्वीराज, ताई असे सगळे मिळून प्रसाद वाटतायत.
तर मंडळी कसा वाटला व्लॉग हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटू एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.